जय शिवराय ताई दादांना, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे ताई दादांना मित्रांनो. शुभ सकाळ सर्वांना. शुभ सकाळ मित्रांनो, शुभ सकाळ. खूप खूप धन्यवाद.
बरोबर आहे.
लाईव्हवरती स्वागत आहे माझ्या. खूप खूप धन्यवाद ताई दादांना नमस्कार. खूप खूप धन्यवाद. दादा नमस्कार म्हणत आहेत. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती स्वागत आहे आपले. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो. लाईक डन, धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे ताई दादांना मित्रांनो. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे.
खूप खूप धन्यवाद ताई दादा मित्रांनो.
30ला एक, 50ला दोन.
खूप खूप धन्यवाद ताई दादा मित्रांनो, माझ्या लाईव्हवरती स्वागत आहे. जय शिवराय, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद ताई दादा मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद ताई दादा मित्रांनो. खूप खूप धन्यवाद. सकाळ सकाळ प्रहरी दत्ताचे दर्शन घ्या ताई दादांनो मित्रांनो. खूप खूप धन्यवाद. जय शिवराय, जय शिवराय ताई दादांनो. एकच मिनिटात दत्तात्रयांचं दर्शन घ्या. शुभ सकाळ ताई दादांनो मित्रांनो. खूप खूप धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त, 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 श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त.
श्री गुरुदेव दत्त, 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 श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दर्शन घ्या दत्तात्रयांचे. ताई दादांना, मित्रांनो, दत्तात्रयांचे दर्शन घ्या. ताई दादांना, दत्तात्रयांचे दर्शन घ्या. एकच मिनिटात दर्शन घ्या ताई दादांना, मित्रांनो. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, श्रीपाद वल्लभ दिगंबरा. श्री गुरुदेव दत्त. हे पहा दत्त मंदिर परिसर. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय, जय शिवराय ताई दादांनो, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय.
खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. शुभ सकाळ सर्वांना. झाला का चहा पाणी ताई दादांनो? कुणाचा चहा झाला असेल, कुणाचा नाश्ता झाला असेल, खूप खूप धन्यवाद. ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय, जय शिवराय ताई दादांनो, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय, जय शिवराय ताई दादांनो, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय, जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. शुभ सकाळ सर्वांना ताई दादा मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो.
खूप खूप धन्यवाद. टाटाचं म्हणलं काय आलं इथं. खूप खूप धन्यवाद. शुभ सायंकाळ, शुभ सकाळ सर्वांना. ताई दादांना, मित्रांनो, जय शिवराय. लाईव्हवरती आपलं स्वागत आहे सर्वांचे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. जय शिवराय दादा, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. धन्यवाद. झाला का चहा पाणी सर्वांचा ताई दादांनो, मित्रांनो? धन्यवाद. धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो.
आला.
हा. या, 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 या. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. काल पाऊस पडलेला आहे ताई दादांनो, मित्रांनो. काल पाऊस पडलेला आहे. खूप खूप धन्यवाद सर्व.
खूप खूप धन्यवाद ताई दादांना, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद ताई दादांना, खूप खूप धन्यवाद. चला आता बंद करतो. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त.